महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. काही महिन्यांपूर्वी कल्याणमध्ये अवघ्या तेरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करणारा नराधम विशाल गवळी यानं आत्महत्या केल्याचं समोर आलंय. याच दरम्यान विशाल गवळीच्या बहिणीनं विशाल गवळीच्या आत्महत्येनंतर पोलीस प्रशासनावर संशय व्यक्त केलाय. त्या म्हणाल्या आहेत की माझा भाऊ शंभर किलो वजनाचा माणूस होता, तो जेलमध्ये टॉवेलच्या साहाय्यानं कशा प्रकारे आत्महत्या करेल हे असं होऊच शकत नाही, असं त्या म्हणाल्या. विशाल गवळी याला नवी मुंबईच्या तळोजा मध्यवर्ती जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यानं रविवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान तुरुंगातील शौचालयात जाऊन गळफास लावून घेतला. यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे तळोजा कारागृहात एकच खळबळ उडाली आहे. सध्या निवृत्त न्यायमूर्तींमार्फत या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. विशाल गवळी याचा मृतदेह दक्षिण मुंबईतील जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. पोलीस प्रशासन हे आतमध्ये काय करत होते, कोणत्या प्रकारचं प्रोटेक्शन देण्यात आलं होतं, राजकीय बल असताना हे कसं काय घडणार, असा सवाल विशाल गवळीच्या बहिणीने विचारलाय. रात्री माझ्या भाऊजाईला पीडित मुलीच्या बापानं रात्रभर शिव्या दिल्या. तिथे स्थानिक नागरिक जे मनपामध्ये काम करायला जातात त्यांना देखील तो सांगतोय की मला एकनाथ शिंदेचा सपोर्ट आहे, मी वरपर्यंत फोन करेन. पोलीस देखील आम्हाला मदत करत नाही. आम्ही दहा वाजता रात्री पोलीस स्टेशनला गेलो, ते सांगतोय की आम्ही त्यांना सपोर्ट करू पण तुम्हाला नाही, असे गंभीर आरोप देखील विशालच्या बहिणीनं पोलीस प्रशासनावर केले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.